नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या मोक्षदा एकादशीची व्रतकथा. एकदा धर्मराज युधिष्ठिरांनी विचारले, देवदेवेश्वरा, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात कोणती एकादशी येते, तिचा विधी कसा आहे आणि या व्रतात कोणत्या देवाची पूजा केली जाते? स्वामी, हे सर्व सविस्तर सांगण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, नृपश्रेष्ठ, मार्गशीर्षातील शुक्ल पक्षाच्या एकादशीचे वर्णन करतो, जिच्या केवळ श्रवणानेच वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. तिचे नाव मोक्षदा एकादशी असून ती सर्व पापांचे हरण करणारी आहे. या दिवशी उत्तम प्रकारे तुळशीची मंजिरी आणि धूपदीपाने भगवान दामोदराची पूजा करायला हवी. पूर्वोक्त विधीनुसार दशमी आणि एकादशीच्या नियमांचे पालन करणे योग्य आहे. मोक्षदा एकादशी महापापांचा नाश करणारी आहे. या दिवशी रात्री माझ्या प्रसन्नतेसाठी नृत्य, भजन, स्तुती करीत जागरण करायला हवे. ज्यांची पितरे पापकर्मामुळे नरकात पडलेली आहेत त्यांनी ही एकादशी करून आपल्या पितरांना हेच पुण्य अर्पण करावे. यामुळे पितरांची सद्गती होईल, यात जराही शंका नाही. फार पूर्वीची गोष्ट आहे. वैष्णवांनी विभूषित परमरमणीय चंपकनगरीत वैखानस नामक एक राजा राहत होता. तो आपल्या प्रजेचे पुत्रवत पालन करीत असे. अशा प्रकारे राज्य करताना राजाने एकदा रात्री स्वप्नात पितरांना नरकात पडलेले पाहिले. त्या सर्वांची अशी दशा पाहून राजा अत्यंत चकित झाले. सकाळी त्याने ब्राह्मणांना स्वप्नातील संपूर्ण वृत्तांत सांगितला. राजा म्हणाला, ब्राह्मणदेव, मी माझ्या पितरांना नरकात पडलेले पाहिले. ते सतत रुदन करीत मला म्हणत होते, तू आमचा पुत्र आहेस, म्हणून या नरकीय समुद्रातून आमचा उद्धार कर. ब्राह्मणदेव, अशा रूपात मला पितरांचे दर्शन झाल्याने मी बेचैन झालो आहे. मी काय करू, कुठे जाऊ? माझे हृदय भरून येत आहे. ब्राह्मणदेव, असे एखादे व्रत, असे तप, असा योग सांगण्याची कृपा करावी, ज्यामुळे माझ्या पितरांना नरकातून तात्काळ उद्धार होईल. माझ्यासारखा बलवान आणि साहसी पुत्र असूनही माझे माता पिता नरकात पडले आहेत. मग अशा पुत्राचा काय लाभ? तेव्हा ब्राह्मण म्हणाले, राजन, येथून जवळच पर्वत मुनींचे आश्रम आहे. ते त्रिकाळज्ञानी आहेत. नृपश्रेष्ठ, तुम्ही त्यांच्याकडेच जावे. ब्राह्मणांचे बोलणे ऐकून राजा त्वरित पर्वत मुनींच्या आश्रमात गेले आणि तेथे मुनींचे दर्शन होताच साष्टांग नमस्कार करीत त्यांना चरणस्पर्श केला. मुनींनीही राज्याच्या सातही विभागांची विचारपूस केली. राजा म्हणाला, स्वामी, आपल्या कृपेने माझ्या राज्यातील सातही विभाग कुशल आहेत, परंतु मी स्वप्नात पाहिले की माझी पित्रे नरकात पडली आहेत. म्हणून कोणत्या पुण्यप्रभावाने त्यांची नरकातून सुटका होईल हे सांगण्याची कृपा करावी.
राजाचे बोलणे ऐकून पर्वतमुनी एक मुहूर्तापर्यंत ध्यानस्थ झाले. त्यानंतर ते राजाला म्हणाले, राजन, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात मोक्षदा नामक एकादशी येते. तिचे व्रत करा आणि ते पुण्य पितरांना अर्पण करा. त्या पुण्याच्या प्रभावाने त्यांची नरकातून सुटका होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात. युधिष्ठिर, मुनींचे हे वचन ऐकून राजा आपल्या नगरात परतला. जेव्हा उत्तम मार्गशीर्ष महिना आला तेव्हा पर्वतमुनींनी सांगितल्याप्रमाणे राजाने मोक्षदा एकादशीचे व्रत करून तिचे पुण्य सर्व पितरांना माता पित्यास अर्पण केले. पुण्य अर्पण करता क्षणभरात आकाशातून पुष्पवृष्टी होऊ लागली. वैखानसचे माता पिता पितरांसह नरकातून मुक्त झाले आणि आकाशात येऊन राजाला म्हणाले, वत्स, तुझे कल्याण हो, असा आशीर्वाद देऊन ते स्वर्गात निघून गेले. राजन, अशा प्रकारे जे कल्याणमयी मोक्षदा एकादशीचे व्रत करतात ते निष्पाप होतात आणि मृत्यूनंतर त्यांना मोक्ष मिळतो. ही मोक्ष देणारी मोक्षदा एकादशी मनुष्यांसाठी चिंतामणी समान सर्व मनोरथे पूर्ण करणारी आहे. या महात्म्याच्या पठन व श्रवणानेच वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. धन्यवाद. ही होती मोक्षदा एकादशीची व्रतकथा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मोक्षदा एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.